नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. लवकरच नवीन वर्ष सुरू होणार असून हे नवीन वर्ष ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून खूप खास मानले जात आहे. या वर्षात ग्रहांचे राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तनही होईल, जे काही राशींच्या व्यक्तींसाठी अत्यंत शुभ सिद्ध होईल. तसेच अंकशास्त्रानुसार 2025 या वर्षाचा मूलांक 9 असल्याने हे वर्ष ग्रहांचा सेनापती मंगळाचे असेल. या वर्षावर मंगळ ग्रहाचे अधिक वर्चस्व असेल. मंगळ हा साहस, ऊर्जा आणि आत्मविश्वासाचा कारक ग्रह मानला जातो. त्यामुळे या वर्षात काही राशींच्या व्यक्तींवर मंगळाचा शुभ प्रभाव पडताना आपल्याला बघायला मिळेल, तर काही राशींच्या व्यक्तीवर मंगळाचा अशुभ प्रभाव आपल्याला पाहायला मिळेल. तर चला तर बघूया कोणत्या 5 राशी आहेत ज्यावर मंगळाची कृपा होणार आहे आणि मंगळाच्या कृपेने त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, प्रसिद्धी आणि भरपूर पैसा 2025 मध्ये त्यांना मिळणार आहे. सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष खूप उत्तम फळ देणारं असणार आहे, कारण मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, जो या व्यक्तींमध्ये अधिक आत्मविश्वास आणि साहस निर्माण करेल. या मेष राशींच्या लोकांची 2025 संपूर्ण वर्षभर आर्थिक स्थिती मजबूत राहील. मेष राशीच्या लोकांना कुटुंबियांची साथ मिळेल. तुमच्या प्रत्येक कार्यात कुटुंबियांचा आशीर्वाद तुमच्यासोबत असेल आणि त्यांची साथही तुम्हाला मिळेल. गुंतवणूक करणे फायदेशीर तुम्हाला या वर्षामध्ये ठरू शकतं. या वर्षात तुमचे प्रमोशन सुद्धा होईल. बऱ्याच वर्षापासून तुम्ही काम करताय, माझं प्रमोशन होत नाहीये, नोकरीमध्ये प्रगती होत नाहीये किंवा माझा व्यवसाय चांगला चालत नाहीये, व्यवसायामधून माझी आर्थिक प्रगती होत नाहीये, तर हे सगळे प्रश्न तुमचे सुटतील आणि भरभरून पैसा 2025 मध्ये नोकरीमधून असेल किंवा व्यवसायामधून असेल तुम्हाला येताना बघायला मिळेल. दुसरी शुभ रास आहे कर्क. कर्क राशींच्या व्यक्तींना देखील 2025 हे वर्ष खूप सकारात्मक सिद्ध होईल. या राशीच्या व्यक्तींना नव्या वर्षात अनेक गोष्टी साध्य करता येतील. करिअरमध्ये चांगले बदल कर्क राशीच्या लोकांना बघायला मिळतील. अडकलेले पैसे सुद्धा तुमचे परत मिळतील. एखाद्याला मदत म्हणून म्हणा किंवा अडचणीत असताना तुम्ही कोणाला तरी पैसे दिले असतील आणि तुम्ही त्यांच्याकडे पैसे मागतायत, पण समोरची व्यक्ती काही केल्या तुम्हाला पैसे देत नाहीये, तर 2025 मध्ये थोडे छोटेसे प्रयत्न करून बघा, समोरची व्यक्ती काहीही अडखाटे न आणता तुमचे पैसे तुम्हाला परत करेल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. तुम्ही नोकरी करत आहात, तुम्हाला तुमच्या कंपनीमध्ये असेल किंवा जॉबच्या ठिकाणी वरिष्ठांकडून मान सन्मान प्रतिष्ठा आजपर्यंत काही कारणामुळे मिळाली नाही, तर यंदा 2025 मध्ये तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी, जॉबच्या ठिकाणी तुमच्या वरिष्ठांकडून मान सन्मान प्रतिष्ठा तुम्हाला मिळेल. धार्मिक यात्रा सुद्धा तुम्हाला घडतील. वैवाहिक जीवनात तुमच्या प्रेम वाढेल. केवळ आपल्या आईच्या आरोग्याची काळजी मात्र 2025 मध्ये तुम्हाला घ्यावी लागेल. पुढची रास आहे सिंह रास.
सिंह राशीच्या व्यक्तींना देखील 2025 हे वर्ष फायदेशीर ठरेल. या राशीच्या व्यक्तींना आयुष्यात हव्या त्या गोष्टी मिळवता येतील. 2025मध्ये तुमचं प्रमोशन होण्याचे देखील योग आहेत. 2025मध्ये तुमची आर्थिक चणचण जी आहे ना ती दूर होईल. म्हणजे नोकरीमधून तुम्हाला फायदा होईल, तुमचं प्रमोशन होईल, पैसा मिळेल. त्याचबरोबर तुमचा व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल, त्यातून सुद्धा तुम्हाला चांगला नफा मिळेल. यामुळे तुमच्या व्यवसायात चांगला आर्थिक बदल तुम्हाला बघायला मिळेल. 2025मध्ये तुमचे आरोग्य सुद्धा उत्तम राहील. आरोग्याच्या काही तक्रारी तुम्हाला सतावणार नाहीत. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्यक्तींना नवीन वर्ष खूप अनुकूल सिद्ध होईल. कुटुंबातील वाद मिटतील. बऱ्याच वेळेला तुम्ही जे सांगता ते तुमच्या कुटुंबियांना पटत नाही आणि त्यामुळे तुम्हाला जे करायचं आहे त्यामध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबियाची साथ मिळत नाही. तर यावर्षी तुम्हाला तुमच्या कुटुंबियांची साथ मिळेल आणि तुमच्या कुटुंबातील जे काही मतभेद असतील, वाद असतील तुमच्यात आणि त्यांच्यात, ते मिटतील. 2025 तुमच्या कुटुंबामध्ये शांततेचं वातावरण राहील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. म्हणजे यंदा 2025मध्ये तुमच्या प्रमोशनचे योग सुद्धा आहेत. त्याचबरोबर अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. यंदा 2025मध्ये गुंतवणूक करणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. व्यवसाय करणाऱ्यांना धनलाभ होईल. त्यामुळे जी तुमची आर्थिक चणचण होती तीही दूर होईल. 2025मध्ये तुमचं आरोग्य सुद्धा उत्तम राहील आणि वैवाहिक जीवन सुखाचे आणि समाधानाचे 2025मध्ये तुमचे राहील आणि सुखाचे क्षण तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बघायला मिळतील. पाचवी आणि शेवटची रास आहे मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींनाही 2025 हे वर्ष खूप लकी सिद्ध होणार आहे. तुमची आर्थिक स्थिती 2025मध्ये स्थिर राहील. तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील. प्रत्येक क्षेत्रात सुख समाधान तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर नवे लोक, नवे छंद यांच्याशी तुम्ही जोडले जाल. शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम असेल. मित्रांसोबत चांगला वेळ तुम्हाला घालवायला मिळेल. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तुमच्या मुलांकडून आनंदी वार्ता 2025मध्ये तुम्हाला ऐकायला मिळतील. तुमच्या कुटुंबामध्ये संपूर्ण वर्षभर आनंदी आनंद असेल. अशा प्रकारे या पाच राशी आहेत ज्यांना 2025 हे वर्ष खूप शुभ ठरणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये पैसा, संपत्ती, प्रसिद्धी, त्याचबरोबर तुम्हाला यश मिळणार आहे.